नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आपण तुमच्या घरी जर लहान मुले असतील आणि ते मला सारखेच बिस्किट वगैरे त्यांना खाऊशी वाटत असेल तर तुम्हाला दुकानाहून आणायची काही गरजच नाही. तर आज आपण बिस्किटच बनवणार आहे. तर इतक्या साध्या आणि सोप्या रेसिपी बनवणार आहे बिस्किटाची. तर बघू शकता मी एक फुलपात्र घेतलेलं आहे. फुलपात्र भरून मी एक गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्या फुलपात्राने आपल्याला सर्व मापे काढायचे आहेत. तर बघू शकता हे गव्हाचं पीठ आहे, फुलपात्र पण घेतलेलं आहे. मी चाळून घेणार आहे सगळे पीठ. तर बघू शकता हे चाळून घ्यायचं आहे आपल्याला. आता गव्हाचं पीठ चाळलेलं आहे. आता त्याच फुलपात्राने म्हणजे त्याचा चौथा भाग आहे ना तेवढं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. म्हणजे अर्ध्यापेक्षा बी कमीच आहे, तेवढंच बेसन पीठ घेतलेलं आहे. हे पण बेसन पीठ आपण चाळून घेऊया. आता बेसन पीठ पण चाळलेलं आहे. तुम्ही बघू शकता ही पिठी साखर मी घरीच तयार केलेली आहे. त्याच फुलपात्राने अर्धा फुलपात्र आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. जास्त गोड पण नाही होऊ द्यायचे आपले बिस्किट. तुम्ही बघू शकता अर्ध्या ह्याच्यातने मी काढलेला आहे. हे सर्व पदार्थ आपल्याला चाळून घ्यायचे होते. आता सर्व पिठे आपण चाळून घेतलेले आहेत. आता त्यातच आपल्याला बारीक रवा टाकायचा आहे. 2 चमचे बारीक रवा. रव्यामुळे आपल्या बिस्किटाला चांगला असा क्रश येणार आहे, त्यामुळे दोन चमचे आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा बारीक घेतला तरी चालेल. आता आपण बिस्किट गोड बनवणार आहे, त्यामुळे आपल्याला कोणत्याही गोड पदार्थात मीठ टाकल्याशिवाय चव येत नाही. त्यामुळे मी अशी एक चिमूटभर अशी मीठ टाकत आहे. चिमूटभरातली बी एवढी ठेवली आहे. असं आपल्याला थोडंसंच मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला कोरडं आहे तोपर्यंत एक मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं. आणि आता याला न पाणी घालता आता आपल्याला ह्याला गोळा करून घ्यायचा आहे. न पाणी घालता म्हणजे आपल्याला फक्त तुपात ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे. तूप त्याच फुलपात्राने मी अर्धा फुलपात्र तूप घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला हे तूप या टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे यात. आणि एकदम ओतल्यानंतर ना आपलं पीठ पातळ होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करून तूप यात मिक्स करायचं आहे. हे बघू शकता थोडं थोडं करून आपण तूप यात टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपला गोळा तयार होत आहे, पण थोडंसं यात अजून तूप लागणार आहे. तुम्ही बघू शकता गोळा असा फुटत आहे, त्यामुळे आपण आणखीन थोडंसं असं तूप टाकून घेऊया. आणि आता आपण त्याचा गोळा तयार करून घेऊया. अगदी छान असे गोळा तयार होणार आहे आपला. 5 मिनिटं चांगला गोळा करून घेतलेला आहे मी. तर चांगला मऊ सुद्धा हा गोळा आपला तयार होत आहे. आपल्या हाताची पण गरमी त्या तुपाला लागल्यामुळे तूप पातळ होतं, त्यामुळे आपला गोळा चांगला असा मऊ होतो. आणि आपले बिस्किट करण्यासाठी हा गोळा तयार झालेला आहे. आता 2 मिनिटं आपण ह्याला झाकण लावून ठेवूया.
ओव्हन नाही म्हणून आपण आता हे बिस्किट उकडाच्याच आपण ह्याच्यात आळूच्या वड्या उकडतो, कोथिंबीरच्या वड्या उकडतो, ही चाळणी आहे. ह्यात आपल्याला आपले बिस्किट चांगले वापरून म्हणजे शिजवून घ्यायचे. तर ह्यासाठी आपल्याकडे बटर पेपर नाहीये, बटर पेपर नाहीये म्हणून मी असा कोरा एक करकरीत कागद घेतलेला आहे आणि त्याला अगदी कडा आणि कोपरा तेल लावून घ्यायचं आहे चांगलं, अजिबात एकही जागा सोडायची नाही न तेल लावता. हे बघू शकता संपूर्ण असं तेल लावून चोळून घ्यायचं आहे. जर थोडीशी जागा राहिली तर आपण कढईत पेपर टाकल्यानंतर ना त्याला जाळ लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे असं कढईनुसार तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता दोन्ही बाजूने आपलं तेल लावलेलं आहे. आता आपण हे या वड्या उकडाच्या चाळणीत ठेवून घेऊया आणि 2 मिनिटं आता हे आपल्याला आपली कढई गॅसवर चालू करून ठेवायची आहे झाकण लावून. आता बघू शकता आपला गोळा तयार आहे चांगला. आता आपण एकसारखे असे बिस्किटाचे गोळे तयार करून घेऊया. बघू शकता एवढ्या प्रमाणात आपले गोळे तयार करायचे आहेत आपल्याला. तुम्ही चमचा पण घेऊ शकता आणि चमच्याने पण माप काढू शकता या बिस्किटाचे, तुम्हाला असे जमत नसले तर. बघू शकता आपले गोळे तयार आहेत. आता याला आपण आकार देऊन घेऊया. आकार देण्यासाठी आता बघू शकता आपण गोळा असा हातावरती घेऊया. तुम्हाला ज्या पद्धतीत हवा आहे त्या पद्धतीत आकार करू शकता, जाड मोठा तुमच्या हिशोबाने ठेवू शकता तुम्ही. बघू शकता मी अशा प्रकारे हा बिस्किट केलेला आहे आणि त्याच्यावर आपले काजू बदामाचे थोडे थोडे असे तुकडे ठेवूया, म्हणजे आपल्या बिस्किटाला आणखीन चव वाढेल. हे बघू शकता अशा प्रकारे. आणि आता आपण हे चमच्याच्या किंवा चाकूच्या साहाय्याने असे अलगद काढून घेऊया, म्हणजे आपल्या बिस्किटाला एकदम असा कलर ही होईल. हे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. हे बघू शकता मी यात ठेवून घेतलेले आहेत. आता सर्व बिस्किट आपल्याला बनवायचे आहेत. तुम्हाला आकार जर दुसरा बनवायचा असेल तर तुम्ही दुसरा पण बनवू शकता. आता बघू शकता आपण आपले जसे बिस्किट असते तशा बिस्किटाचा आकार बनवून बघूया. आपले बिस्किट असं चौकोनी कलरचे साईजचे असतात. अशा प्रकारे आपण थोडीशी याला डिझाईन करूया. डिझाईनला मी असे छोट्या छोट्या अशा काप काढून घेते. दुसऱ्या पण बाजूने आपण काप काढून घेऊया आणि याला पण आपण थोडीशी काजू बदामाचे असे तुकडे लावून घेऊया. आता हे या प्रकारे सर्व आपल्याला बिस्किट तयार करून घे. तर हे बघू शकता आपले बिस्किट तयार आहेत, सगळे आकार पण दिलेले आहेत आपण. आता आपण ह्याला 1 ते 20 ते 10 मिनिटं आपल्याला ह्याला एका तापलेल्या कढईत चांगली ओव्हनमध्ये आपण जसं ठेवतो ना तसं आपल्याला झाकून पाकून ठेवायचं आहे. आता हे जे आहे ना ते असं या पद्धतीत पूर्ण झाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला कढईवर ठेवायचं आहे. तर बघू शकता आपले बिस्किट तयार आहेत, चांगले असे मस्त निघालेले आहेत.
बघू शकता किती भारी असे आपले बिस्किट फुगलेले पण आहेत आणि छान असा कलर पण आलेला आहे. तुम्ही जर हे बघू शकता, तुम्ही जर एवढे खरपूस भाजायचे नसतील तर तुम्ही 10-15 मिनिटच आपण हे भाजू शकतो. तर बघू शकता किती मस्त दिसतात पण आणि खायला पण एकदम चविष्ट लागणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा घरच्या घरी बिस्किट नानकेट तुम्ही काही म्हणू शकता. आपण ह्यात रवा पण घातलेला आहे, नानकेट सारखी खुसखुशीत लागणार आहे, त्यामुळे ह्याला नानकेट पण म्हणू शकतो आपण. तर बघू शकता, जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की लाईक करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.